देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अभियान 2025 राबविण्यात आला. युवकांनी व्यसनाधीनतेपासून दूर राहावे व नशामुक्त भारत या चळवळीमध्ये खास करून युवक व विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे, तसेच तरुणांना फिटनेस व जागरूकतेचा संदेश देणे या उद्देशाने रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता रेल्वेच्या पथज्योत मैदानावर नमो युवा रन 2025 मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे व भाजप पूर्व जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. प्रसंगी शाळा कॉलेजचे विद्यार्थी, खेळाडू, रनिंग क्लबचे सदस्य, शासकीय व खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, रेल्वे विभागातील कर्मचारी, स्थानिक सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, विशेषतः युवक युवतींचा सहभाग दिसून आला. न्यूट्रिशनिस्ट तज्ज्ञांच्या मतानुसार धावताना किंवा व्यायाम करताना आपल्या शरीराची एका प्रकारे कार्यक्षमता वाढवत असते. त्यामुळे शरीराला अधिकच्या इंधनाची म्हणजे धावण्याआधी प्री रन स्नॅक्स खाणे योग्य मानले जाते. मात्र धावण्याआधी प्री रन स्नॅक्सची व्यवस्था तर नाहीच, साध्या पाण्याची देखील आयोजकांनी व्यवस्था केली नसल्याचे नमो रनमधील सहभाग घेतलेल्या धावपटूंनी दबक्या आवाजात बोलून दाखवले, हे मात्र नक्की. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
मुलींनी थांबून जायचंय, मुलीनंतर.
आदरणीय आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये हे 15 दिवस सगळे सेवेचे कार्यक्रम सुरू आहे आणि नमो रन हा पण एक त्याच्यातलाच भाग आहे, कारण की नेहमी आपले प्रधानमंत्रीजी सगळ्या देशातल्या युवकांना, सगळ्या लोकांना एक संदेश फिटनेसचा देत असतात की आपला देश हा स्पोर्ट्समध्ये पुढे गेला पाहिजे, फिजिकली तो फिट राहिला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या शरीराला मजबूत ठेवण्यासाठी व्यायाम केला पाहिजे, योगासन केलं पाहिजे, स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेशन केलं पाहिजे आणि ह्या नमो रनच्या माध्यमातून हाच संदेश संपूर्ण देशभरामध्ये द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
17 तारखेपासून हा सेवा पंधरवडा सुरू झाला. विविध विभाग जे आहे त्याच्यामध्ये भाग घेऊन आपापल्या विभागाचं लोकांपर्यंत पोहोचून लोकांना जीवन सुकर करण्याचा प्रयत्न करतायत. देशाचे पंतप्रधान आज 75 गाठ आहे त्यांच्या वयाची, तरी एवढ्या वयातही ते आज स्वतः अगदी फिजिकली तंदुरुस्त आहेत, फिट आहेत आणि तोच संदेश त्यांनी जगालाही दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून योगा आज हा जगामध्ये पोहोचला, जो फक्त भारतात पूर्वी मोजला जायचा किंवा भारतातच होता फक्त योगा, तर आज अख्ख्या जगामध्ये योगा डे सुरू आहे. जगाला त्यांनी योगाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. तसंच खेळाने माणसाचं आयुष्य तंदुरुस्त राहतं, याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आदरणीय रक्षाताईंच्या माध्यमातून भुसावळमध्ये घेण्यात आलेला आहे.